जबाबदारीचं क्रिकेट बघायला मिळतंय मैदानात. थोडीशी पार्टनरशिपवर नक्कीच भर द्यावा लागेल जिंकायचं असेल तर. प्रत्येक चेंडूवरती मोठे फटके नक्कीच येणार नाही. आता खराब चेंडूचा खरपूस समाचार आणि चांगल्या चेंडूला सन्मान बघायला मिळणार आपल्याला क्रिकेटमध्ये. यावेळेस फील्डला खेळून काढलेला डीपवरती प्रोटेक्शन नक्कीच आपल्याला पाहायला मिळत आहे. एक मिळाली, दुसरीचा प्रयत्न नक्कीच बघायला मिळत होता, परंतु एकाच धावेवरती समाधान मानावं लागतंय फलंदाजांना. स्ट्राईकवर आता आपण पाहतोय किरण. यावेळेस स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून चेंडू पाठवलाय, सीमा रेषा पार येतोय तो षटकार. किरणच्या बॅटमधून आलेला हा घणाघाती प्रहार, चेंडू करतोय हवाई सफर, 6 धावांसाठी येतोय तो षटकार. साहेब प्रेमी चषक 2025चा आपण लाईव्ह थरार पाहतोय. दिवस आहे चौथा, त्यातील सामना आहे पहिला. तोडीस तोड उत्तर दिलं जातंय मैदानामध्ये. क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं. पुढील चेंडू संजयचा, सामना करतील किरण. यावेळेस देखील फलंदाजीचा चेंडू फील्डला खेळून काढलेला, क्षेत्ररक्षक राहतील दूर, चेंडू जातोय दन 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 करत, चौकार येतोय तो 4 धावा. पाहिलं तर चांगल्या पद्धतीची फटकेबाजी बघायला मिळते दोन्ही फलंदाजाच्या माध्यमातून. सुरुवातीला नक्कीच कोणतीही हडबडाट आपल्याला फलंदाजाच्या माध्यमातून बघायला मिळत नाहीये. बघितलं तर घरनिकी संघासाठी ही चांगली आनंदाची बाब आहे. पुढील चेंडू यावेळेस देखील उत्कृष्ट फटका पाहायला मिळतोय आणि चेंडू येतोय डाऊन the ground, चेंडू जातोय सीमा रेषा पार, येतोय तो चौकार. साहेब प्रेमी चषक 2025 चौकार. बघितलं तर आता किरण मग मात्र आक्रमक खेळी करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. यासाठीच ओळखले जातात मोठे फटके खेळण्यासाठी. आणि संयमी क्रिकेट देखील बघायला मिळतं त्यांच्या माध्यमातून. कित्येक वेळा आपण पाहिलंय, कारण क्षमता आहे. बघितलं तर रिस्पॉन्सिबल फॉर your team, टीमची नक्कीच जबाबदारी खांद्यावरती घेऊन खेळतायत.
यावेळेस हवा तसा फटका मारता आलेला नाहीये आणि येतोय तो डॉट. डॉट निशी षटकाची समाप्ती झालेली आहे. धाव संख्या होते ती धावफलकावरती 17. चांगल्या पद्धतीची सुरुवात मानावी लागेल, कारण याच धावगतीनं कुठेतरी धावावं लागेल जर टार्गेट पूर्ण करायचं असेल तर, कारण मोठे फटके नक्कीच मारावे लागतील. डोक्यामध्ये नक्कीच कॅल्क्युलेटर फिट करावं लागेल, कॅल्क्युलेटिव्ह क्रिकेट खेळावं लागेल. खराब चेंडूवरती मोठे फटके आणि चांगल्या चेंडूवरती देखील सन्मान देऊन खेळावं लागेल. पाहिलं तर महागडं षटक म्हणावं लागेल संजय यांचं. पॉवर प्लेमध्ये तब्बल 17 धावसंख्या जमा केली गेली आहे घरनिकी संघाकडून धावफलकावरती. वैयक्तिक पहिलं संघाचं दुसरं षटक घेऊन येतोय तो अजिनाथ. सामना करतील उमेश. त्या संघात पाहिलं तर तिथे एक देखील उमेश होता, आता इकडे देखील एक उमेश आहे. स्लोवर वनचा पुरेपूर चेंडू ओळखला, चेंडू पाठवला डीप मिडविकेटच्या डोक्यावरून तिकडे दूरच्या रानात आणि बाजरीच्या रानात चेंडू येतोय तो 6 धावांसाठी षटकार. आता बघितलं तर उमेशने नक्कीच गोलंदाज काय करण्याचा प्रयत्न करतायत ते नक्कीच ओळखलं होता. सुरुवातीला पाहिलं तर थोडंसं शफल झाले, चेंडू पडल्यानंतर आडव्या बॅटने खेळून काढला आणि त्याला पाठवलं 6 धावांसाठी. आला तो षटकार. बघितलं तर या जोडीवर नक्कीच भरपूर काही निर्भर असणार आहे घरनिकी संघाचं. महत्वपूर्ण साझेदारी आपल्याला पाहायला मिळतंय. गोलंदाज पाहिलं तर राईट आर्म ओव्हर the विकेटचा मारा करताना यावेळेस देखील फील्डला खेळून काढलेला फटका आणि आता बघितलं तर क्षेत्ररक्षक धावत जातील आणि चेंडू जातोय सीमा रेषा पार, येतोय तो कडकडीत प्रहार, चेंडू झालाय फरार, येतोय तो साहेब प्रेमी चषक 2025 चौकार. आणि उमेश ऑन फायर पाहायला मिळतोय. उमेश नावाचं वादळ मैदानात घोंगावतंय आपण पाहतोय. नॉन स्ट्राईकला पाहिलं तर किरण देखील तशाच पद्धतीची फटकेबाजी करताना आपल्याला जरूर बघायला मिळत आहेत. यावेळेस शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू त्याला केलंय डीप फाईन लेग क्षेत्रामध्ये स्कूप. येत आहेत त्या 4 धावा, महत्वपूर्ण 4 धावा. बघितलं तर क्रिकेटच्या बुकमधील हा एक नेत्रदीपक फटका पाहायला मिळाला. जरूर थोडासा वेट अँड वॉच हा फटका म्हणावा लागेल. कोणतीही गडबड आपल्याला फलंदाजाच्या माध्यमातून पाहायला मिळालेली नाही आहे. पुरेपूर वेळ घेतला आणि त्याला पाठवलं 4 धावांसाठी. पुढील चेंडू यावेळेस होता स्लॉटमध्ये, बघूया काय होतंय. क्षेत्ररक्षक फक्त आणि फक्त दर्शक बनून राहतील, त्यांच्या मस्तकावरती दस्तक देणारा हा येतोय षटकार. तिकडे दूर पाठवलेला हा चेंडू. आता बघितलं तर नक्कीच बरोबरीने सामना चाललेला आहे. उत्कृष्ट फटकेबाजी पाहायला मिळतोय. उमेश नावाचं वादळ आपल्याला मैदानामध्ये घोंगावताना पाहायला मिळतंय. कारण कधी कोणालाही कमी समजायचं नाही आहे. जेव्हा आपल्याला समोरचा कमजोर समजत असतो तेव्हाच आपलं खरं सामर्थ्य दाखवून द्यायचं असतं. आणि जिंकण्यात केव्हा मजा आहे माहीत आहे खरं, जेव्हा आपली सर्वजण पराभवाची वाट पाहत असतात तेव्हाच जिंकण्यात मजा आहे. यावेळेस देखील मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु दिशाहीन चेंडू येतोय ते वाईड. अतिरिक्त धावेची भर पाहायला मिळते धावफलकामध्ये. बघितलं तर फलंदाज नक्कीच निराश बघायला मिळत आहेत. याला सीमापार पाठवण्याचा हा चेंडू होता, परंतु कधी काळी यावेळेस हलक्या हाताने लॉफ्ट करण्याचा प्रयत्न होता. कॅल्क्युलेटिव्ह क्रिकेट बघायला मिळतंय. नक्कीच या षटकामध्ये देखील मोठे फटके जरूर आलेले आहेत आणि आता कोणतीही रिस्क घ्यायची नाहीये फलंदाजाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतंय. सन्माननीय मायाक्का ज्वेलर्सचे सर्वे सर्व पुणे गणेशजी मेटकर यांचं देखील आगमन झालंय. यावेळी केलाय पूल, काय होतंय बघूया. चेंडू जातोय सीमा रेषा पार होतोय गुल. येते ते 6 धावा षटकार. त्यांच्याच सोबत सन्माननीय समाधान मेटकर यांचं देखील आगमन झालंय, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. बघितलं तर आता बघितलं तर 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 44. म्हणजे बघा आता सरासरी पाहिली तर 22 च्या सरासरीने धावफलक धावतंय. 44 म्हणजे आता पाहायला गेलं तर 2 षटकामध्ये नक्कीच अर्ध मैदान गाठलेलं आहे, आणखी अर्ध मैदान बाकी आहे. परंतु बघितलं तर नेत्रदीपक फटकेबाजी आपल्याला मैदानाच्या चौफेर बाजूने पाहायला मिळतंय. मग उमेश असतील, त्यानंतर किरण, कारण सलामीची जोडी महत्त्वपूर्ण जोडी आहे. या जोडीवर भरपूर काही दारोमदार आपल्याला बघायला मिळतोय या सामन्याचा.
आता बघितलं तर वैयक्तिक पहिलं संघाचं तिसरं षटक घेऊन येत आहेत ते उमेश. आता या अगोदर फटकेबाजी चांगल्या पद्धतीची केली गेली आहे. आता गोलंदाजीमध्ये कसं षटक टाकलं जातंय बघूया. यावेळेस थोडासा शपल होऊन मारण्याचा प्रयत्न, परंतु बॅट आणि बॉलचा संपर्क होत नाहीये. येतोय तो पुन्हा एकदा डॉट चेंडू. बघितले तर या खेळाडूकडे क्षमता आहे. दोन्ही खेळाडू तोडीस तोड आहेत. फलंदाज जर पाहिलं तर उत्कृष्ट, गोलंदाज पाहिलं तर देखील उत्कृष्ट. त्यामुळे बॅटल बिग बॅटल बघायला मिळणार. यावेळेस बॅटची कडा घेऊन गॅपमधून चेंडू नक्कीच ट्रॅव्हल करत होता, परंतु तिथं स्लिपला क्षेत्ररक्षण तैनात. चेंडू थांबवतील तोपर्यंत मिळते ती फक्त आणि फक्त एक धाव. आता स्ट्राईकवर आपण पाहतोय उमेश. या अगोदरच्या षटकामध्ये नक्कीच हवाई फायर आपल्याला दाखवले त्यांच्या बॅटमधून. यावेळेस देखील हुक करण्याचा प्रयत्न होता आणि येतोय तो डॉट चेंडू. पाहिलं तर आता उमेशच्या बाबतीत सांगायचं झालं तर अलीकडच्या हंगामामध्ये पार पडलेली बाळेवाडीची एक टुर्नामेंट, तिथे एक महत्त्वपूर्ण कामगिरी सेमी क्रमांक 2 मध्ये अर्धशतकीय खेळी आणि सामना विजय करून दिला होता संघासाठी. यावेळेस हेलिकॉप्टर उडवलंय, बघूया कुठे होतंय लँड, आणि ते झालंय लॉंग ऑनच्या डोक्यावरून पलीकडे लँड आणि येत आहे त्या 6 धावा. उमेश विरुद्ध उमेश, फलंदाज उमेश ठरतोय वरचढ आणि 6 धावा मिळाल्या. तब्बल षटकार, उत्कृष्ट षटकार पाहायला मिळाला. बघितलं तर वैयक्तिक 35 या धावसंख्येवरती खेळतायत उमेश. अगदी उत्कृष्ट खेळ पाहायला मिळतोय त्यांच्याच सोबत साथीला बघितलं तर किरण, उत्कृष्ट फटकेबाजी त्यांच्या बॅटमधून देखील बघायला मिळाली. बघितलं तर सुरुवातीला नक्कीच 96 धावांचा डोंगर उभा केला होता, 97 धावसंख्या बनवायची होती. त्याचा पाठलाग करत असताना थोडंसं दडपण नक्कीच असेल, परंतु निर्धोक फलंदाजी आपल्याला बघायला मिळते. कोणतंही दडपण घेतलेलं नाही फलंदाजांनी. यावेळेस देखील फुलर लेनचा चेंडू ट्रीट केलाय तो 6 धावांसाठी. येतोय तो घणाघाती प्रहार, चेंडू गेला सीमारेषा पार. साहेब प्रेमी चषक 2025 चा हा नेत्रदीपक षटकार.
बघितलं तर उमेश वैयक्तिक 41 41 या धावसंख्येवरती खेळतायत. मी अगोदर सांगितलं होतं की बाळेवाडीची स्पर्धा या खेळाडूने गाजवली होती. अगदी बघितलं तर तिथे तब्बल 20 पॉईंटला विकले गेले होते. एक चांगल्या पद्धतीचा खेळाडू. पाहिलं तर चेंडू मैदानाच्या बाहेर गेल्यानंतर तब्बल 1-2 किलोमीटर दूर जातोय. मैदानादरम्यान चेंडू आलेला आहे. पाहिलं तर यावेळेस आपण पाहतोय दिशाहीन चेंडू, पंचाचे दोन्ही हात जमिनीलगत समांतर धाव मिळालेली आहे. ती अवांतर अतिरिक्त धावेमध्ये एक धाव जोडली जाती आहे एक्स्ट्राच्या रूपाने. पाहिलं तर यावेळेस मारायचा होता एकीकडे गेला दुसरीकडे, परंतु तिथे धावा मिळतील त्या 2. धाव संख्या आपण पाहतोय धाव फलकावरती ती 3 षटकाच्या समाप्तीनंतर 60, तब्बल 20च्या सरासरीने धाव फलक धावतोय. बघले तर उर्वरित 18 चेंडूमध्ये 37. आता बघले तर लक्ष उघड नाही आहे, परंतु क्रिकेट आहे, काय होऊ शकतं. कित्येक वेळा आपण बघितलंय संघ चुका करतो आणि फसतो कुठेतरी. गोलंदाजीसाठी पाहतोय आपण सुमित, सामना करतील किरण. आतापर्यंत धावसंख्या आपण धावफलकावरती पाहतोय ती 60. 20च्या सरासरीने धावसंख्या बनवली गेलेली आहे प्रति षटक. 3 षटकाचा खेळ संपलेला आहे, उर्वरित 3 षटकाचा खेळ आणखी शिल्लक आहे. 18 चेंडूमध्ये 37. यावेळेस उडवलाय, क्षेत्ररक्षक फक्त आणि फक्त पाहतच राहतील आणि चेंडू जातोय सीमा रेषा पार फ्लॅट. स्कर्टिंगवर जाऊन लागलेला फटका, 6 धावा येतील, षटकार. आता मला आपल्याला जर बघितलं तर असं वाटतंय की हा सामना शेवटच्या षटकापर्यंत जाईल की नाही याची नक्कीच आपल्याला प्रेक्षकांना उत्सुकता लागलेली असेल. यावेळेस देखील होत असं कनेक्शन होत नाहीये. डीप फाईन लेग खाली त्याच्या पाठी क्षेत्ररक्षक धावतायत आणि चेंडूने जिंकलेली आहे रेस. पुन्हा एकदा येतोय चौकार. आता बघितलं तर उत्कृष्ट पार्टनरशिप आपल्याला बघायला मिळाली दोन्ही फलंदाजाच्या माध्यमातून. पाहिली तर सुरुवातीला नक्कीच 97 धावसंख्या बनवायची होती, त्यावेळेस कुठेतरी नक्कीच मोठं आव्हान जरूर वाटलं, परंतु दोन्ही फलंदाजांनी नक्कीच निर्धार केला होता की आमचा जन्मसंघर्षाच्या मातीत झालाय, आम्हाला पराभवाची भीती नाही आहे, आम्ही प्रयत्न करणार आणि यश देखील खेचून आणणार. यावेळेस देखील पॅडल स्वीपचा फटका, खाली क्षेत्र स्क्वेअर लेगला चेंडू झालाय ट्रॅव्हल, येतोय तो चौकार.
यावेळेस होता स्लॉटमध्ये पाठवलाय स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून तिकडे प्रशालेच्या प्लॉटमध्ये येतोय तो हवाई फायर 6 धावांसाठी षटकार. आणि दोन्ही फलंदाज अगदी चेंडूला तोडून फोडून टाकतायत. बघितलं तर आता मला वाटतंय या दोन फलंदाजामध्ये नक्कीच स्पर्धा चालू झालेली आहे. या लवकर कोण अर्धशतक पूर्ण करतंय असं वाटायला लागलंय कुठेतरी. तू करतोय का मी करतोय? यावेळेस देखील केलाय पूल, सीमारेषा पार तिकडे दूर केलाय रानात गुल. चेंडू जातोय सीमारेषा पार येतोय तो. साहेब प्रेमी चषक 2025 षटकार. बघितलं तर आता दोन्ही फलंदाज अगदी तुटून पडलेत. मला वाटतं दोन्ही फलंदाज सरासरी जर बघितलं ना तर किमान 400 प्लसच्या स्ट्राईक रेटने फलंदाजी करतायत. प्रत्येक चेंडूवरती मोठा फटका आहे, एकेरी दुहेरी धावेवर डील करत नाहीयेत मोठ्या फटक्यांमध्ये.
अजून एक पण विकेट.
आणि सलामीची जोडी खेळते. उत्कृष्ट पार्टनरशिप पाहायला गेलं तर सुरुवातीपासून आपण पाहिलं, या पहिल्या दिवसापासून बघितलं तर सर्वात उत्कृष्ट भागीदारी म्हणावी लागेल आत्तापर्यंतची. दोन्ही सलामीचे फलंदाज पुरेपूर ओळखतात एकमेकाला.
41 41 झाले.
यावेळेस हवं तसं कनेक्शन मिळालं नाही, परंतु along the carpet deep mid विकेटला उमेश जरूर तैनात. फेकी होईल तोपर्यंत धाव मिळते ती एकच. षटक संपलेला आहे. बघितलं तर 4 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 87. बघितलं तर आधी फक्त आणि फक्त 10 धावांची गरज,
हो, 10 पाहिजे ते.
फक्त आणि फक्त 10 धावा. आता बघितलं तर किरण वैयक्तिक 42 या धावसंख्येवरती खेळतात आणि उमेश पाहिलं तर 43. म्हणजे आता बघा दोघांची उत्कृष्ट अशी आपल्याला भागीदारी पाहायला मिळते या न्यू हायस्कूल घरनिकी बेरगळवाडी या मैदानावरती. या दोन खेळाडूंनी आतापर्यंत मैदान गाजवलंय. यावेळेस हवं तसं कनेक्शन झालेलं नाहीये, तिथे झाली आहे चूक, फलंदाजाला मिळाले एकच धाव. आता बघितलं तर बघूया स्ट्राईकवरती उमेश.
यावेळेस उडवलाय डीप मिड विकेटच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल करत होता, तिथे क्षेत्ररक्षकाचे प्रयत्न पडाले कमी. फलंदाजाला मिळाली 4 धावांची हमी आणि फक्त आणि फक्त 3 धावेची आवश्यकता अर्धशतक पूर्ण करण्यासाठी आणि जिंकण्यासाठी मला वाटतंय 5 धावेची आवश्यकता. मोठा एक फटका, सामना समाप्त होईल. बघितले तर धावसंख्या चांगल्या पद्धतीची जमवली गेली होती पळसखेल संघाकडून, परंतु गोलंदाजी निराशाजनक राहिली आणि हा येतोय विनिंग स्ट्रोक. बघितले तर रन बनाने के मौके मिलेंगे हजार, लेकिन अर्धशतक नहीं आता है बार बार. उमेश आपली बॅट वरती करून अर्धशतक झळकावलेलं आहे, आपण मानवंदना द्यायची आहे. त्यांच्याच समवेत किरण आपण देखील बॅट वरती करा, आपली देखील आयकॉनिक खेळी राहिलेली आहे. महत्वपूर्ण भागीदारी पाहायला मिळाली मैदानामध्ये, उत्कृष्ट अशी आपल्याला खेळी पाहायला मिळते आणि मॅन ऑफ the match ठरतायत ते
Man of the match Umesh.
Umesh. आपण आपला मॅन ऑफ the मॅचचा पारितोषिक घेऊन जायचंय. आता नक्कीच पळसखेल संघाला थोडासा विचार करावा लागेल, आपली चूक कुठे झाली, काय झाली, कारण धावात फलंदाजाने तर चांगल्या पद्धतीची फलंदाजी नक्कीच केली होती, कारण सन्मानजनक स्थितीमध्ये पोहोचवलं होतं. तब्बल 97 धावा म्हणजे काही साधं काम नाही आहे.
पाचव्या ओव्हरमध्ये एक
आणि बघितलं तर
ओव्हर राखून, 9 बॉल राखून
9 चेंडू राखून विजय प्राप्त केलेला आहे बिनबाद. उमेश, उमेश आपण इकडे या, आपला सर्व संघ घेऊन आला तरी चालेल.
फिल्डिंग बोलवा पळशी.
पळशी, पळशी कृपया मैदानाचा ताबा घ्या आपण, चला या लवकरात लवकर. पळशी संघ कृपया वेळ घेऊ नका. पाहिलं तर आता जवळजवळ 12:30 वाजून गेलेले आहेत, आणखी आपल्याला सामने पूर्ण करायचे आहेत.